ग्राहक बंधूंनो, व्हिडिओ बघायला सुरुवात करण्याआधी तुम्हाला दोन गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यातील पहिली गोष्ट अशी की या व्हिडिओची क्वालिटी जी काय आहे ती अगदी हायेस्ट लेवलला सिलेक्ट करून घ्यायची आहे, ज्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार असणाऱ्या शर्टावरचे डिझाईन, पॅटर्न वगैरे तुम्हाला सर्व क्लिअर स्वरूपात दिसायला चालू होते. यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये वरती तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, त्या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात वरती क्वालिटी हा ऑप्शन दिसत असेल, जो मी हायलाइट करत आहे, बघू शकताय तुम्ही. या क्वालिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात खाली ऍडव्हान्स हा ऑप्शन दिसत असेल, जो मी हायलाइट केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. या ऍडव्हान्स ऑप्शनवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऍडव्हान्स ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता सर्वात वरचा जो काही ऑप्शन दिसत असेल या व्हिडिओमध्ये मी दाखवतो तुम्हाला, या व्हिडिओमध्ये हा ऑप्शन सर्वात वरती दिसत आहे. असा तुमच्या मोबाईलमध्ये जो काही ऑप्शन दिसत असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची क्वालिटी अगदी हायेस्ट स्वरूपात दिसायला चालू होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की हा व्हिडिओ तुम्हाला अशा आडव्या स्वरूपात दिसायला चालू असेल, तो तुम्हाला उभ्या स्वरूपात करून घेण्यासाठी तुम्हाला कोपऱ्यात चौकोनचा ऑप्शन दिसत असेल, त्या चौकोनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ अशा उभ्या स्वरूपात दिसायला चालू होईल आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार जे काही सर्व प्रोडक्टचे डिटेल्स असतील अगदी क्लिअर स्वरूपात दिसायला चालू होणार आहेत. तरी ग्राहक बंधूंनो, तुम्ही एवढे सेटिंग केल्यानंतर आता तुम्ही व्हिडिओ बघायला चालू करू शकता. म्हणजे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्यामध्ये आपल्या सर्वांना अप्परची गरज भासत असते, त्यामुळे आपण खास तुमच्यासाठी एक उत्तम क्वालिटीचा अप्पर घेऊन आलेला आहे. यामध्ये मंडळी तुम्हाला L to double X L size भेटणार आहे आणि सहा वेगवेगळे कलर्स भेटणार आहेत. या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघायची आहे. चला आपण व्हिडिओमध्ये थोडी माहिती घेऊया. सर्वप्रथम मंडळी तुम्ही बघू शकता अप्परची चेनची क्वालिटी, चेनच्या क्वालिटीमध्ये बघू शकता चेन अगदी उत्तम क्वालिटीची चेन लावलेली आहे. दोन्ही साईडला पॉकेटला त्याच क्वालिटीची चेन लावलेली आहे. मी दाखवतो तुम्हाला चेन बघू शकताय. चेन नंतर चेनच्या वरती जे कव्हर लावलेलं आहे, जे पावसाळ्याचं पाणी आत येऊ नये यासाठी चेनचा मध्ये कव्हरही लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता चेस्ट वरती हा लोगो लावलेला आहे, ज्यामुळे अप्परचा लुक आणि फिटिंग लुक अगदी चांगला येणार आहे. आणि तुम्ही फिटिंग बघायचं असेल तुम्ही लाईव्ह मध्ये फिटिंग बघू शकताय. आता मंडळी सर्वात महत्वाचं काय तर कॅप. मंडळी आपण ह्या अप्परला कॅप ही लावून घेतलेली आहे. तुम्ही कॅपचं फिटिंग वगैरे बघू शकता. मी तुम्हाला कॅपचं फिटिंग दाखवत आहे, बघू शकताय सर्व बाजूने कॅपचं फिटिंग दाखवू शकताय. आता मंडळी यामध्ये एक ट्विस्ट काय आहे तर ही कॅप तुम्हाला ऍडजस्ट करता येणार आहे. बघू शकताय मी तुम्हाला ही कॅप ऍडजस्ट करून दाखवतोय. मी दोरा हा इथे एक हे आहे बटन आहे, ते बटन तुम्ही ओढला की तुम्ही कॅप ऍडजस्ट करू शकताय. नक्कीच तुम्हाला अप्पर आवडला असेल. आता तुम्हाला यामध्ये कलर्स कोणकोणते बघायचे घाई लागले असेल तर आपण कलर्स बघून घेऊया. मंडळी तुम्ही कलर्स बघितले असेल, तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल या व्हिडिओच्या वरती तुम्हाला आपला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, तुम्ही तिथून ऑनलाईन ऑर्डर करू शकताय किंवा आपल्या शॉपला व्हिजिट देणं शक्य असल्यास शॉपला व्हिजिट देऊ शकताय. शॉपचा पत्ता आहे मेन चौक, कसबे डिग्रज, सांगली. धन्यवाद, नमस्कार. ग्राहक बंधूंनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ग्राहक बंधूंनो यातील प्रोडक्ट तुम्हाला कोणता आवडला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन प्रोडक्टची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.